नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे असे छोले भटुरे. एखाद वेळेस काय होतं, छोले वेगळं पाणी वेगळं, पण असं होणार नाही, म्हणून टेस्टी असे छोले भटुरे बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर छोले बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम एवढे छोले घेतले आहेत, म्हणजे पाव किलो एवढे काबुले चणे घेतले आहेत. तर हे पाव किलो काबुले चणे जवळपास 4 ते 5 माणसांसाठी आरामात होईल. तर चणे घेताना आपण 6 महिन्या अगोदरचे चणे घ्यायचे. जर 6 महिन्यानंतरचे चणे घेतले तर ते शिजत नाही लवकर. तर आता चणे धुवून घेतले आणि एका भांड्यात मी पाणी घेऊन त्याच्यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे चणे लवकरही भिजतात आणि थोडेसे मऊसूत होतात. तर आता मिक्स करून घेतलं मीठ, यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर चणे भिजू देऊयात. छोले भटुरे बनवण्याआधी आपण छोले पाण्यातच आहेत चणे, तोपर्यंत आपण भटुऱ्यांसाठी पीठ भिजून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो हे मैदा घेतला आहे. वाटीने म्हणाल तर जवळपास हा 4 वाटी मैदा आहे आणि यात अर्धी वाटी एवढा रवा घालूया. रव्यामुळे काय होतं की भटुरे बराच वेळ तसेच फुगलेले राहतात आणि टम्म फुगतात. आता चवीनुसार मीठ आणि त्यात चमचा भरून मी एवढी साखर घेतली. त्यानंतर यात घालूया पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा आणि थोडंसं तेल. आता हे सर्व घातल्यावर आपण हे मिक्स करून घेऊया आणि मग त्यानंतर दही घालूयात. तर अगोदर हे दही घालण्या अगोदर असं चमच्याने मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झालं की मग यात दही घालूयात. तर अर्ध दही मी यात सुरुवातीला घातलं आणि मग थोडं थोडं करून आपण दही यात घालूया. तर असं मिक्स करून घ्यायचं दही सर्व मैद्याला आणि पुन्हा आता थोडंसं दही घालूयात आणि सर्व मैद्याला लावून भिजून घेऊयात. तर आता भिजत असताना हे थोडंसं दाटसर होतं, म्हणून आता त्या ज्या वाटीत आपण दही घेतलं होतं ज्या भांड्यात, त्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मैदा कणकेसारखा एक डो बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी सर्व मैदा भिजून घेतला आणि थोडंसं मस्त असं मऊसूत मळून घेतलं हे. आता मळल्यानंतर आपल्याला हे थोडंसं तेल लावून जवळपास हे 4 ते 5 तास मस्त असा हा मैदा भिजू द्यायचा. पण वेळ नसेल तर तुम्ही एक कमीत कमी अर्धा तास तरी हा मैदा भिजू द्या, पण मी इथे 1 ते 1.5 तास एवढा हा मैदा भिजवणार आहे.
तर आता 1.5 ते 2 तासासाठी आपण ही कणिक मस्त अशी झाकून ठेवूयात. तर थोडीशी चुरून घेतली मी अजून मैदा हा, यावर आता झाकूया आणि 1.5 ते 2 तास मैदा मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण छोले बनवायची तयारी करूयात. तर इथे मी 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आणि सोबत 2 टमाटेही घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण हे चिरलेले कांदे घालूयात आणि अशी पेस्ट करून घेऊयात. तर इथे मी अजिबात पाणी वापरलं नाही, पाणी न वापरताच आपल्याला कांदा वाटून घ्यायचा आहे. आणि आता टमाटे अशी 2-2 फोडीत चिरून घेतले आणि टमाट्याचीही प्युरी करून घेतली. आता छोले आपले पाण्यातून काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे काबुले चणेही भिजून गेले आहेत. तर यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. तर हे पहा, पाणी निथळून घेतलं. आता पुढची तयारी पाहूयात, पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. तर एका पातेल्यात मी एका टोपात ग्लास भरून पाणी घेतलं आणि यात घातली चहा पावडर. म्हणजे चहा पावडर थोडीशी उकळू द्यायची, त्यामुळे छोल्याला रंग मस्त हॉटेलसारखा येतो. तर आपलं चायपत्तीचं पाणी उकळतंय तोपर्यंत मी गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलं आणि इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. 5 ते 6 काळी मिरी, दालचिनी, लवंग, जिरे, तेजपत्त्याची पानं, तर 2 मसाला वेलची आणि 2 हिरवी वेलची. तर आता तेल गरम झाल्यानंतर तेल जरा जास्त कडक नाही करायचं, तर मध्यम आचेवर असतानाच आपण हे मसाले टाकून घ्यायचे आणि हळूवार मसाले परतून घ्यायचे, म्हणजे सुगंध सुटेपर्यंत हे खडे मसाले परतवायचे. परतल्यानंतर यात घालूया पेस्ट करून घेतलेला कांदा. पण कांदा मात्र आपल्याला मस्त असा कोरडा होईपर्यंत भाजायचा आहे. तर हे पहा, कांदा मी बराच वेळ अशी परतवत राहिली तर कांद्यातून सर्व पाणी कमी झालं आहे. तोपर्यंत हा कांदा परतवत राहायचा आहे. आता यात घालूया टोमॅटो प्युरी आणि टमाट्यातलं सुद्धा सर्व पाणी कमी होईल तोपर्यंत आपल्याला टमाटासुद्धा यात मस्त असा कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटो प्युरी टाकण्याआधी तुम्ही इथे लसूण अद्रकची पेस्ट देखील टाकू शकता, पण त्यामुळे काय होतं की टमाट्यातील पाणी कमी होत नाही, म्हणून मी अगोदर टोमॅटो प्युरी टाकून घेतली. आता ह्याच्यात 1.5 चमचा एवढे लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, त्यानंतर 1 चमचा भरून छोले मसाला आणि सोबतच पाव चमचा हळद घालून हे मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स झाल्यानंतर चांगलं असं मंद आचेवर परतवून घेऊयात. तर हे मस्त मसाले कोरडे होईपर्यंत आपल्याला गॅस मंद करून परतवून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर आता यात घालूया आलं लसणाची पेस्ट. आलं लवकर भांड्याला करपतं आणि जळतं, त्याच्यामुळे आलं लसणाची पेस्ट मी अशी पावडर मसाल्यांसोबत घातली आहे. आणि लसण पेस्टही मसाल्यांमध्ये मस्त मिक्स करून घ्यायचे, थोडंसं परतवायचं. आता या फोडणीतच आपण चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करूयात. आता हे मिक्स झाल्यानंतर गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये, तर मंद आचेवरच ही प्रोसेस करायची आहे. आता छोले थोडेसे दाटसर होण्यासाठी आपण ग्रेव्हीला एक घट्टपणा येण्यासाठी याच्यात मी एक बटाट्याची साल काढून घेतली आणि धुवून घेतला, मस्त असा तुकड्यांमध्ये करून घेतला. तर एका बटाट्याचे मी 4 ते 5 अशा फोडी करून घेतल्या, 5 ते 6, आणि बटाटेसुद्धा या मसाल्यात परतवून घेऊयात. बटाट्यामुळे काय होतं का मस्त सोल्याची ग्रेव्ही घट्टसर होते, म्हणजे एकीकडे पाणी एकीकडे मसाला छोले असं होत नाही वेगवेगळं. तर आता बटाटा मिक्स केल्यानंतर यात घालूया चणे. छोले घालून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊयात आणि गॅस मध्यम आचेवर करून मस्त असं मसाल्यासोबत चणे आणि बटाटा परतवून घेऊयात. आणि छोले टाकल्यानंतर आपल्याला एकसारखं हे परतवायचं आहे. तर आपल्याला जवळपास 2 ते 3 मिनटं असंच हा चणे आपल्याला परतवून परतवून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. तर आता मसाल्याला परतवून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात थोडंसं पाणी आणि थोडंसं चण्या एवढंच मीठ, चण्यापुरतंच मीठ घालून घेऊयात. तर चण्यापुरतं मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात आणि गॅस मध्यम आचेवर करून पुन्हा एकसारखं परतवायचं आहे. आपण यात थोडंसं पाणी घातलं. पाणी घातल्यामुळे मस्त मसाला शिजतो आणि बटाटा चण्यांमध्ये मस्त असा मुरतो. तर आता हा चांगलं एकजीव करून घेतलं आणि एखाद मिनटासाठी यावर झाकण ठेवून थोडंसं बटाटा आणि छोल्यामध्ये मसाला मुरेल झाकण ठेवून घेतलं. आता 1 मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर अजिबात कुठेही खाली लागत नाही. तुम्ही पाहू शकता की आपण कुठेही जास्त पाणी वापरलं नाही, तरीही मसाला अजिबात करपला नाही. तर आता यात घालूया जे आपण चहा पावडरचं पाणी उकळून घेतलं होतं ते यात मिक्स करून घेऊया. तर मी चाळणीने सर्व पाणी गाळून घेतलं आणि गाळलेलं पाणी आता चहा पावडरचं यात मिक्स करूया. तर इथे मी सर्व पाणी घालून घेतलं. चहा पावडरच्या पाण्यामुळे काय होतं की छोले भटुऱ्याला रंग छान येतो आणि छोले दिसायला एकदम हॉटेलसारखे दिसतात. तर आता मिक्स करून घेऊया चहा पावडरच्या पाण्यामध्ये.
गॅस मोठा करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने लगेचच छोल्यांना एक वेगळा रंग येतो. आता यात हवं तेवढं छोले शिजण्यासाठी पाणी घालून घेतलं. तर इथे मी गरम पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. आता छोल्याला मस्त खळखळ उकळी येऊ द्यायची. उकळी येण्याची वाट पाहिल्यावरच मग मीठ घालायचं. आता उकळी आली, मीठ घालून घेतलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर या स्टेजला तुम्ही आता कस्तुरी मेथी देखील हातावर चुरून घालू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी वरून थोडीशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ. आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि शिटी होण्याची वाट पाहू. तर एक 4 ते 5 शिट्या कुकरच्या काढून घेऊयात. तर आपला कुकर होतोय, छोले होत आहेत, तोपर्यंत आपण भटुऱ्यांचं पीठ एकदा पुन्हा चुरून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ मुरलं आहे. तर आता जवळपास 1 तास याला झाला आहे. पाऊण ते 1 तास झाल्यानंतर मी पुन्हा एकदा हाताने थोडंसं चुरून घेतलं. म्हणजे आपण तोपर्यंत अशा उंड्या करून घेऊयात भटुरे बनवण्यासाठी. तर अशी गोल कणिक घेतल्यावर हे पहा अशी फोल्ड करायची. तर आपण मोदक असा सरळ हातावर करायचा, पण हे थोडंसं उलटं करून आणि मग गुलाबजामुनसारखं हातावर गोलसर उंडी बनवायची. हे पहा, तर मी त्याच पद्धतीने अजून जवळपास 10 ते 12 उंड्या बनवून घेते. तर आता एक उंडी घेऊया आणि लाटून घेऊया. तर मी इथे अजिबात तेल किंवा मैदा नाही लावला तरी भटुरे सरसर लाटल्या जात आहे. जर तुमचे भटुरे लाटल्या जात नसेल तर तुम्ही थोडंसं तेल लावून शक्य होईल तेवढा भटुरा बारीक लाटायचा. हा लाटल्या जात नाही, आपण याच्यात रवा ॲड केलेला असतो म्हणून. तर तेल लावून भटुरा लाटून घ्यायचा आणि तेल गरम झालं कढाईतलं मगच भटुरा सोडायचा आहे. तर आवश्यकतेनुसार तेल गरम करून घेतलं, भटुरा सोडला आणि भटुरा आपोआपच उलट बाजूनी होतं. तर मस्त असा टम्म फुगला काढून. तर तुम्ही दुसराही भटुरा पाहू शकता. हे पहा, तर इथे मी एकच तास भटुऱ्याचं पीठ भिजवलं तरीही आपले भटुरे हे पहा किती टम्म असे फुगत आहेत. आता कुकरकडे वळूयात. तर आपले छोलेही मस्त झाले आहेत. तर कुकरचं झाकण काढून घेतलं तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झाली आहे. हे पहा, तर पाणी वेगळं आणि छोले वेगळं असं दिसत नाहीये, घट्टसर अशी ग्रेव्ही झाली आहे. आता यात तडका देऊन घेऊयात. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा एवढं साजूक तूप घेतलं. त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची आणि आल्याचे असे लांबसर काप करून या तुपात सोडले आणि तडका देऊन घेतला छोल्यावर. आणि तडका दिल्यावर लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे पटकन. तर इथे मी तोपर्यंत सर्व भटुरे तळून घेतले आणि झाकण ठेवल्यानंतर एक 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. तर आता गरमागरम छोले सर्व करूयात. अजून ही ग्रेव्ही थंड झाल्यावर खूप दाटसर अशी होईल.
तर तयार आहेत आपले गरमागरम छोले भटुरे. तर सोप्या पद्धतीने झटपट होईल असे छोले भटुरे झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.